संत गाडगेबाबा म्हणतात, धर्म सांगायचा नसतो, जगायचा असतो. धर्म ग्रंथात नसतो, जीवनात असतो. मी तुम्हाला सर्व धर्माचे सार सांगतो. भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, बेकारांना रोजगार, अंध अपंगांना औषध, मुक्या प्राण्यांना अभय द्या, कर्ज काढू नका, कष्टाशिवाय भाकर खाऊ नका, निरंतर उद्योग करा, हाच खरा धर्म आहे. आता आज काय चाललंय बघा, या बातम्या आहेत टी व्हीवरच्या. इथं सिद्धेश्वर सिद्धिविनायक मंदिरामध्ये ड्रेस कोड पाहिजे का नको याच्यावरून आता वाद चाललेला आहे. म्हणजे तुम्ही अंगभर कपडे घाला का कमी घाला. तर हे दुसरे आहेत साधू जे ह्या मुहूर्तावरती आंघोळ करायला गेलेत. पूर्वी हे शाही स्नान होतं, आता त्याचं नाव बदललं आणि त्याला अमृत स्नान दिलं. पण या अमृत स्नान करायला गेलेल्यांचे मृत माणसं किती आहेत त्याचा आकडा जाहीर झालेला नाही. हे इथं देव आहे का? गाडगेबाबांचा देव लक्षात घ्या. धर्म सांगायचा नसतो, जगायचा असतो. धर्म ग्रंथात नसतो, जीवनात असतो. आणि या धर्माचं सार म्हणजे तुम्ही गरजू लोकांना मदत करा, माणसांना मदत करा. देव देवळात नसतो, देव माणसात असतो.